ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नागाव येथे धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ दुचाकी रॅली. नागाव तालुका हातकणंगले येथे आज सोमवारी दिनांक बावीस रोजी शिवसेना पक्ष शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार धैर्यशील माने यांनी दुचाकी रॅली काढली. ग्रामदैवत श्री खणाई देवीचं दर्शन घेण्यात आलं. त्याचबरोबर समतानगर येथील विहारात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. त्याचबरोबर ठिकठिकाणी महिलांनी धैर्यशील माने यांचं औक्षण केलं. संपूर्ण गावातून फेरी काढून नागाव फाटा येथे सांगता करण्यात आली.
दुचाकी रॅलीच्या सांगताप्रसंगी उमेदवार धैर्यशील माने यांनी मागील निवडणुकीत जसे आपण माझ्या मागे ठाम राहिला तसे यावेळीही सर्वजण पाठीशी राहावे असे आवाहन त्यांनी केलं. यावेळी नागावचे माजी लोकनियुक्त सरपंच म्हणाले की गेल्या वेळच्या निवडणुकीतील मताधिक्यपेक्षा जास्त मताधिक्य यावेळी देऊ अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. आभार विकास आघाडीचे नेते विजय पाटील यांनी मानले. यावेळी विकास आघाडीचे नेते किरण मिठारी, गणपती माळी, प्रकाश पोवार, अरुण हराळे, धनाजी घाडगे, ग्रामपंचायत सदस्या अश्विनी पाटील, मनीषा पाथरे, ग्रामपंचायत सदस्य सागर गुडाळे, कुमार राठोड, राहुल खाडे, जयसिंग यादव, तात्यासो चव्हाण यांच्यासह भाजप, शिवसेना पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.